तोरणमाळ येथे सीताखाईत एकवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आलाय रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी धुळे जिल्ह्यातील बोरपाणी शिरपूर येथील भारत सर्वरी पावरा वैवर्ष एकवीस हा तरुण आपल्या मित्रांसोबत थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ येथे निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला होता मित्रांसोबत प्रत्येक पॉईंटवर सोबत फिरत होता काही वेळात मित्रांपासून पुढे चालला गेला जो तो आपापल्या मस्तीत दंग होता नंतर सर्व घरी जाण्यासाठी परतीच्या मार्गावर निघालेत परंतु त्यात भारत त्यांना कुठेही मिळून आला नाही सर्व मित्र भारत दिसून येत नसल्याने चिंतातूर झालेत पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याचा शोध घेतला परंतु भारत मिळून आला नाही आज मंगळवार जुलै रोजी मसावत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांच्यासोबत पोलीस शिपाई राकेश पावरा पोलीस कॉन्स्टेबल प्रल्हाद राठोड पोलीस कॉन्स्टेबल वसंत वसावे यांच्या पथकाला घटनास्थळी रवाना होण्याचे आदेश दिले पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील व पथक यांनी तोरणमाळ येथील स्थानिकांच्या मदतीने तसेच बोरपाणी गावातील लोकांच्या मदतीने मृतदेह शोधून सीताखाई पॉइंट येथून धबधब्याच्या खोलदरीतून गोंपाट व दोराच्या साहाय्याने बाहेर काढला नातेवाईकांनी मृतदेह भारतचाच असल्याची ओळख पटली शवविच्छेदनासाठी मसावत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह आणण्यात आलाय शवविच्छेदनानंतर मृतदेह बोरपाणी तालुका शिरपूर येथील नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला प्रश्नचिन्ह न्यूज नेटवर्क शहादा